कवा येते का जंबा जगन्नाथ दा बी पोते काढू लाग म्हणलं होतं जराशे, धरू लाग म्हणलं जराशे, तर येतो येतो करेन, आलाच नाही अजून.
का बरे जानकीराम, गाडीतलं काय आणलं काय आणलं म्हणलं गाडीत?
का हो झांगू बाबा, काय म्हणता?
काय बैरा झाला का रे जानकीराम, बैरा झाला का? काय आणलं म्हणलं गाडीत तर चालला आपला, काय म्हणता काय म्हणता करत.
अहो तूर होय ना झांगू बाबा, तूर होय ना मैतली.
बरं आला वाटते तुला आवरेस घऱ्या, हा आवटन बरं आलं वाटते तुरीले तुया.
काय रे राजा झांगू बाबा, हां बरं म्हणता का तुम्ही? हे रोयानं हरणानं वानेरानं खाऊन उरलेली तूर होय. काय करता एवढं राखण करून आणि ते मशीन नेन ते लावून सर्व नुकसान झालं.
हो ना, आता आहेच रोई हरणं हे ते आहेतच कोणाच्या वावरात, तुयाच आहेत का?
हो ना, आणि त्यातनी ते अवकाळी पाण्यानं बी माग वातावरण खराब होतं का नाही, त्यानं बी नुकसान झालं तुरीचं लय, त्यानं लय नुकसान झालं तुरीचं, नाही तर जोरदार पिकत होती राजा तूरमध्ये मग.
हो, यंदा काही वातावरण बरोबर नव्हतं, अवकाळी पावसानं तुरीचं हरभऱ्याचं हे ते लय नुकसान केलं. तूर तर भक्कम होती वाटते रे माहीत नाही तुझ्या वावरात नाही तूर तर लयच होती वाटते नाही, सगळ्या वावरात होती ना तूर, नाही रे जानकीराम?
पुन्हा होती ना, काही पेरली तर पाणी आलं तर ते जाईल डोबल्या डोबल्यातले डोबल्या डोबल्यातले जाईल, मग ते वातावरण खराब झालं त्यात नाही असं झालं, फुलावर आले तर फुलं जायले, हे होय ते होय, काही रोयानं खाल्ली.
हो ना, यंदा प्रत्येकाचंच तसं झालं, प्रत्येकाचंच तसं झालं यंदा.
झांगू बाबा खोकला यायला वाटते तुम्हाला नाही?
हो ना राजा, खोकला आला या थंडीनं, थंडीनं खोकला आला. आता असं रातचं हे ते बाहेर जायचं आलं आपल्याला काही गमत नाही, घरात जेवल्यावर असं चक्कर मारतो गलीवर, खोकला येते मग खोकला आला जरासा.
हो ना हो ना, बरोबर आहे ना, आहेच ना, थंड वारा आहे ना.
अबाय आहे ना, दोन दिवस झाले अबाय बी आहे ना, गहू घेऊ हे ते असेल ना मग, गहू आहे वाटते ना तुया नाही?
हो ना, गहू आहे, हरभरा आहे जरा जरा, काय करता टाकाच लागते ना, घरचा गहू पाहिजे, ते इकडच्या भरोशावर जमते का ते, इकडच्या याच्यावर जमणार आहे का आपल्याला?
हो ना, बरोबर आहे ना. गहू कोण्यात टाकला मग तो, गहू कोण्यात टाकला, तूर होती म्हणतो सगळी.
नाही टाकला ना काही तिकडून, पलीकडून टाकला ना, पलीकडून, हा नदीकडून टाकला ना गहू काही.
हो बरं केलं बरं केलं.
पहा बरं आला नाही अजून बी जगन्नाथ राजा, याला पोते धरू लागाले रे बाजाराचे उचलू लागाले, अजून नाही आला, कवा येते काय माहित.
आता मी धरू लागत होतो तर माकून नाही होत बाबा धरू लागणं, हं? मी धरू लागत होतो तर पाण्या जराशी वाट येईन ना, नाहीतर कोणता एखादा पोट्ट सोट्ट हाताखाली घे आणि काढून टाक पोते. काय करतं मग आता, अशी गाडीत कुटरोक ठेवतो आणि कुटरोक वाट पाहतं, नाही तर त्याच्या घरा लोक जाईन बोलावून आण त्याले.
हो ना, जा लागन त्याच्या घराला पण बोलावून आणा लागन त्याले. काय करतं पाहिजा बरं, ध्यान द्याजा बरं, काही ढोर वासरू येते, बकरी गिकरी भिरवायला एखादी पोत्यावर तर.
हो ठेवतो ध्यान, जाय तू ये.
पाहिजा मग.
जाय ना, काही ते शिकायच्या करत.